नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला मिळाला नसल्याने दिवाणी न्यायाधीश खैरनार, वरिष्ठ स्तर न्यायालय अंबड यांच्या आदेशाने उपविभाग अधिकारी कार्यालयाची जप्ती करण्यात आली. जप्तीमध्ये शासकीय वाहन कार्यालयातील संगणक, टेबल, खुर्च्यापैकी 3 लोखंडी कपाट, 3 कॉम्प्युटर संच, प्रिंटसह SDMची खुर्ची देखील जप्त करण्यात आली. मूळ अर्जदार जगन्नाथ एकनाथ खरात मयत, वारसाने रामकोर जगन्नाथ खरात, आकाश जगन्नाथ खरात यांनी जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी दाद मागितली होती. खरात यांची अंबड शिवारातील गट नंबर 386 मधील प्रत्येकी 2 हेक्टर 81 आर व 80 आर ही जमीन महाराष्ट्र शासनाने 2004 रोजी पाझर तलावासाठी संपादित केली होती. त्यासाठी शासनाने त्यांना अल्प मोबदला दिला होता. वाढीव मोबदला मिळावे यासाठी खरात यांनी 2008 रोजी न्यायालयात दाखल केले. सदर मोबदला दाव्याची अंमलबजावणी रक्कम 48,87,237 अतिरिक्त व्याजासह दावा दाखल केला. उपविभाग अधिकारी अंबड यांनी अद्यापर्यंत रक्कम कोर्टात जमा केली नाही. प्रतिवादीच्या विरोधात गेल्या 3 वर्षापासून वेळोवेळी समन्स, जप्तीचे वॉरंट देऊन पैसे देण्याचे नकार देऊन वेळ काढूनपणा करण्यात आलाय. विद्यमान दिवाणी न्यायाधीश खैरनार, वरिष्ठ स्तर न्यायालय अंबड यांच्या आदेशाने जप्तीचे आदेश काढले. बघूयात पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
मला आता सांगा, जे SDM कार्यालयातून आपण जप्ती केली ते कशा संदर्भासाठी केली आणि काय जप्त केलं आपण?
सर, जगन्नाथ एकनाथ खरात या व्यक्ती, राहणार अंबड, तालुका अंबड, जिल्हा जालना यांनी सन 2004ला अल्प मोबदला मिळाला म्हणून भूसंपादन अधिनियम कलम 18 अन्वये वाढीव मावेजासाठी वरिष्ठ दिवाणी न्यायालय वरिष्ठ जालना यांच्याकडे अर्ज दाखल केला. सदर अर्जाचा निकाल हा सन 2019ला लागला. त्या निकालामध्ये 48,87,237 रुपये ही व्याजासहित नमूद करण्यात आले आणि त्या दाव्याची अंमलबजावणी करण्यासाठी डिक्री एक्झिक्युशनचा दावा सन 2021ला माननीय अंबड न्यायालय वरिष्ठ स्तर यांच्याकडे दावा दाखल करण्यात आला आणि त्यामध्ये 2021पासून 2024पर्यंत SDM यांना SDM, collector, माननीय कलेक्टर व इरिगेशन एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना वेळोवेळी समन्स आणि वॉरंट काढूनही, वेळोवेळी तोंडी आणि लेखी निवेदनं देऊनही आम्ही विनंती केली की या संदर्भित व्यक्तीचा 48 लाख रुपयाचा मावेजा त्वरित न्यायालयात जमा करण्यात यावा. परंतु या लोकांनी त्याकडं सपशेल दुर्लक्ष केलं आणि 2024पर्यंत अद्यापर्यंत एकही रुपया सदरच्या व्यक्तीला मिळाला नाही. त्या विवंचनेमध्ये सदरचा वादीसुद्धा मयत पावला आणि वारसाने सदरच्या वादीच्या ज्या लक्ष्मी आहे, रामकोर जगन्नाथ खरात व आकाश जगन्नाथ खरात यांच्यामार्फत पुन्हा ही लढाई दुसऱ्यांदा मान्य कोर्टामध्ये लढाई सुरू आहे. त्या अनुषंगानं कोर्टानं प्रस्तुतच्या नाराजीनं SDM यांची जप्तीचा आदेश पारित केला. SDM यांच्या जप्ती आदेशामध्ये चारचाकी वाहन, संगणक प्रिंट, कॅम्प्युटर, खुर्ची व वादी जी जी वस्तू दाखवून 48 लाख रुपयाच्या आतील ती ती वस्तू जप्त करण्याचा आदेश मान्य वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश जालना श्रीमान खैरनार साहेब यांनी आदेश पारित केला आणि त्यांच्या आदेशाची आज आम्ही आज रोजी काटेकोरपणे अंमलबजावणी करीत आहोत.
जप्तीमध्ये काय काय जप्त केलं आपण?
आज रोजी SDM साहेब इथं हजर नसताना, कारण वेळोवेळी आम्ही SDM साहेबांना विनंती फोन केला, परंतु SDM हे या कार्यालयात हजर राहत नाही. त्यामुळं त्यांच्या पाश्चात 3 लोखंडी कपाट, 3 संगणक संच प्रिंटरसह आणि SDM यांची खुर्ची आज पुन्हा दुसऱ्यांदा आम्ही जप्त केलेली आहे.
निर्भीड निपक्ष marathi रोखठोक एकमेव चॅनेल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका.